वालीची भाजी करतो ना आपण, त्यातली ही वाली मस्त. कलिंगड पिकलंय ते.
हे बघ, इथे ना आवाज असा येतो, असा आवाज येतो आणि याच्या देठाकडे ना हे बघ, हे सुकतं तंतू त्याचं.
हां, आणि अजून एक मला सांगायचं आहे की अशी कलिंगड जर तुम्हाला हवी असतील. Hello, welcome to my channel. आज एक गंमत आहे बरं का. तर ती गंमत अशी आहे की माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी कलिंगडाची शेती होते. म्हणजे प्रॉपर कलिंगड ते सगळे शेतामध्ये बनतात आणि त्याच्यानंतर ते विकले जातात. सो ती कलिंगडाची शेती बघायला आज आपण माझ्या माहेरी जातोय आणि कलिंगड तिथे कसं बनलं जातं, कोणत्या प्रकारे त्याची सगळी प्रोसेस असते ते आपण आज बघणार आहोत. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, आता मस्तपैकी डिसेंबर महिना सुरू आहे आणि इयर एंडसाठी जर तुम्ही कोकणात यायचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला टुवर्ड्स गोवा म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती रस्त्याच्या दोन्ही बाजूला कलिंगडाचे स्टॉल्स लागलेले दिसतील. तर या स्टॉल्सवरती जे फ्रेश छान असे कलिंगड असतात ते कुठूनही इम्पोर्टेड नसतात, ते इथल्याच मातीत बनतात, इथल्या शेतकऱ्यांच्या शेतीतून ते कलिंगड आलेले असतात. त्यापैकीच एक माझं कुटुंब आहे, म्हणजे माझ्या माहेरची मंडळी आहेत, ती सगळी अनेक श्रम घेऊन हे कलिंगडाचं उत्पादन करतात आणि त्यानंतर ते तिथे जाऊन विकतात. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल पाटगाव, पाटपरुळे यापैकी पाट जे आहे ते माझं माहेर आहे, माझं गाव आहे आणि खूप छान आहे गाव. इथली माती खूप चांगली आहे, म्हणजे वेगवेगळ्या फळांची, धान्यांची उत्पादनं घेण्यासाठी इथली माती अतिशय पोषक आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते गावसुद्धा मी आता दाखवते. चला तर मग.
तर मंडळी, आम्ही आता पोहोचलो आहे घरी आणि जस्ट आत्ता आम्ही कारमधून उतरलो आहे. पाठीमागे तुम्हाला आमची गाडी दिसतच असेल. सो आता मी जाते माझ्या माहेरच्या घरी. तर हे आहे आमचं घर, एकदम निसर्गाच्या सानिध्यात, खूप साऱ्या झाडांमध्ये, तीन चार डोंगरांच्या कुशीत असलेलं माझं माहेरचं घर. इथे एंट्री करताच पहिला गोठा आहे आणि त्यानंतर आहे हे घर. खाली हे गोठ्यात आहे, बघूया. तर हा माझा काका आहे आणि तो आता आपल्याला कलिंगडाबद्दल भरपूर सारी माहिती देणार आहे. तर आधी आपण गोठ्यात जाऊया बघायला. अरे वा, इथे छोटंसं वासरू आहे, किती गोड आहे बघा. घरी जरा वेळ बसून चहा पाणी घेऊन झाल्यावर आम्ही भरडावर जायला निघालो. आमच्या घरातली सगळी शेती भरडावर केली जाते.
तुम्हीच लावलात काय?
दादा काका आम्हाला सगळी काजू आंब्याची झाडं दाखवत भरडावर नेत होता. एप्रिल आणि मे महिन्यात इथे काजू आंबे यासोबतच करवंदही लागतात. ती करवंद चालत चालत जाता जाता खायला खूप मज्जा येते.
पुढे या, पुढे मस्त
हम्म.
असेच चालत या.
तर मंडळी, ही आहे कलिंगडाची पहिली शेती. या शेतीचा आकार थोडा लहान आहे. आपण मोठ्या प्लॉटवर जाऊया असं दादा काका म्हणाला आणि नुकतीच या प्लॉटवरची कलिंगडाची एक बॅच काढून झाली होती.
मस्त लागले रे.
हम्म. अजून एकदा तोडतले, हे दुसऱ्यांदा तोडतले. परत तोडतो.
मग आम्ही मोठ्या प्लॉटवर जायला निघालो. वाटेत दादा काकाने त्याच्या इतर भाज्यांची लागवड दाखवली. सध्या कलिंगडामुळे फक्त मिरच्या, टोमॅटो, वाली, गोंडे इतकंच आहे. नाहीतर एरवी इथे भेंडी, लालपाला, मुळा, चवळीचा पाला असं सगळं काही असतं. पाठीमागे पण मिरच्या किती छान लागल्या.
हम्म, ते मस्त ते टोमॅटो, कोकणातले टोमॅटो. आणि हे खाऊन बघ, मस्त लागतं, गोड असतं एकदम. येताना काढूया आपण दोनदा भाजी. ही बघ, ही खा.
दाणे खायचे ना आतले,
नाही, अख्खी खाल्लं ते. ते काय ह्याचे आहेत ते.
अशी चावून खायची.
काय काय खा बिंदास, मस्त लागतं बघ.
हम्म.
व्यतिरिक्त ऑर्गॅनिक.
वालीची भाजी करतो ना आपण, त्यातली ही वाली मस्त. पुढे जाता जाता आम्हाला आंब्याची बाग लागली. आंब्याची झाडं इतकी सुंदर मोहरली होती की त्याचा सुगंध अक्षरशः एखाद्या ब्रँडेड परफ्यूमलाही मागे टाकेल.
हम्म. मोठी सुरुवात. हम्म.
मग हळूहळू चालत फायनली आम्ही कलिंगडाच्या मोठ्या प्लॉटवर पोहोचलो. तिथे एका रेकॉर्डिंग डिव्हाइसवर छो छो खबरदार असा आवाज प्ले होत होता. शेताचं माकडांपासून रक्षण व्हावं यासाठी त्यांना इथे कोणीतरी माणूस आहे असं वाटावं म्हणून हे डिव्हाइस लावलं होतं. जाम मज्जा येत होती ते ऐकून. छो छो खबरदार.
हम्म.
तर मंडळी, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या कलिंगडाच्या बागेत आणि इथे तुम्हाला दिसतच असतील छान छान मोठी भली मोठी अशी बॉम्बसारखी कलिंगडं लागलेली आहेत सगळीकडे. तर हे एवढं मोठं फळ तयार होण्यासाठी तितकीच मोठी त्यांची तयारी असते, त्यामागे तेवढीच मोठी त्यांची मेहनत असते. तर आपण माझ्या काकाला विचारूया की कलिंगडाची लागवड तुम्ही साधारण कुठल्या महिन्यात करता?
नमस्कार, मी सहदेव प्रभू, पाट येथील रहिवासी आहे. प्रभू भाग्यश्री प्रभूचा काका आणि ते आज आपल्या शेतात आलेले आहेत भेट द्यायला एवढ्या लांबून. आणि तुम्ही पाहू शकता तिथे KALINGAD लागवड केलेली आहे आणि ही आम्ही लागवड साधारण एक दोन महिन्यापूर्वी केलेली आहे. आज KALINGAD लागवड आता तोडणीला आली आहे, एकदा तोडणी झालेली आहे.
आणि दोन महिन्याचं पीक आहे. आणि मी शेतकऱ्यांना सांगू शकतो की कमी कालावधीत जर तुम्हाला जास्त उत्पन्न घ्यायचं आहे तर कलिंगड का हे पीक तुम्ही घ्यायला पाहिजे आणि भरपूर असं उत्पन्न मिळू शकतं. हा माझा प्लॉट आहे जवळजवळ दोन एकरचा. इथे जवळजवळ मी ऑक्टोंबरमध्ये कलिंगड बी टाकलेलं आहे आणि जवळजवळ आता तोडणी झाली आहे. इथून मला एक पंधरा ते वीस टन माल अपेक्षित आहे आणि तो मिळणार. त्यामुळे दोन एकरात जवळजवळ माझं उत्पन्न जवळजवळ अडीच ते तीन लाख रुपये होऊ शकतं. एवढ्या कमी कालावधीत शेतकऱ्यांना उत्पन्न कलिंगड हे पीक देऊ शकतो. त्यामुळे हे शेतकऱ्यांनी हे पीक करावं अशी माझी इच्छा आहे.
आणि कलिंगडाच्या आधी तू इथे कुठली शेती केली होतीस का?
इथे आम्ही पहिले भुईमुग कराय करायचो हो पावसात, आणि पाव भुईमुग झालं का आम्ही लगेच कलिंगड हे पीक घेतलेलं आहे.
भुईमुगाची म्हणजे शेंगदाणे. हां. आणि हे शेती साधारण कुठल्या महिन्यापर्यंत असते, म्हणजे कलिंगडाचं उत्पादन म्हणजे फेब्रुवारी
हे उत्पन्न आता हे आता तोडणीला आलं आहे. आता हे पंधरा दिवसात संपणार, हे डिसेंबरमध्ये पुरं होणार आहे.
डिसेंबरपर्यंत कलिंगड, म्हणजे दोन तीन महिन्याचंच.
हो, पुरं होणार, दोन तीन महिन्याचं पीक आहे ते.
ओके. आणि याचं बी असतं का, म्हणजे काय लावतो?
हो, बी आम्ही इथून कृषी केंद्रातून घेतो.
हां.
याचं एक पाकिट असतं पन्नास ग्रॅमचं, ते सातशे सातशे ते आठशे बी असतात. ते आम्ही इथे प पहिले हे करतो, बेड तयार करतो आणि नंतर मल्चिंग तयार करून त्याला होल मारून ते बी रोपण करतो आणि त्यातून ती रोपं येतात आणि रोपं ती फास्ट एक दोन महिन्यात पीक दे दोन महिन्यात.
आणि कलिंगड मेन इथेच तयार होतं, म्हणजे इथेच पिकतं की त्यानंतर तुम्हाला जाऊन आंब्यासारखं ते कुठे स्टोअर करावं लागतं की असं?
नाही नाही, इथे आम्ही हे कलिंगड आता तयार झालं, आता हे इथे इथून ते गोव्याला जाणार, गोव्याला किंवा बिबवणा म्हणून आमचं तिथे कुडाळला आहे, तिथे ते स्टॉलवर ठेवून ते विक्री करणार.
हं. हां. ओके.
ते तुम्हाला उत्पन्न देऊन जाणारं पीक आहे तुम्ही, आणि त्याची टेस्टही भारी आहे आपल्याकडे.
हो. आणि याला पाणी पुरवठा वगैरे कसा करता तुम्ही?
पाणी आम्ही ड्रीपने देतो इथे.
हां.
इथे आम्हाला पंपाने आम्ही जोडलेलं आहे, बघू शकता पाईपलाईन. इथे आम्ही पंप चालू केला काय ॲटोमॅटिक हा कॉक आहे,
हं, हं.
इथून पाणी येतं. हे ड्रीप केलेलं आहे, इथून थेंब थेंब पाणी येऊन कमी पाण्यात सुद्धा हे तुम्हाला पीक घेऊ शकतात तुम्ही, असं की मल्चिंग केलं तर. हे ड्रीप तुम्ही बघू शकता, हे बघा ड्रीप आहे, हे बघा इथून थेंब थेंब पाणी एका तासात पूर्ण प्लॉट हा कव्हर होतो.
हां, इथून सगळीकडे पाणी जातं. हं. हं, हं.
म्हणजे थोड्याशा अवधीत तुम्ही पाणी देऊ शकता, नियोजन करू शकता. जरी कमी तुमच्याकडे पाणी असेल तरी कमी पाण्यात नियोजन तुम्ही करू शकता.
आणि तुला क कलिंगडाला फवारणी वगैरे करावी लागतच असेल, नाहीतर कीड वगैरे असा काय प्रकार लागतो का?
हो, लागतो, त्याला चार चार दिवसांनी फवारणी करावी लागते.
हं, हं, हं. आणि अदरवाईज काय धोका असतो, म्हणजे काय काय प्रकारची काळजी घ्यावी लागते?
धोका म्हणजे त्याला फक्त जे आता वातावरण आहे बदल, पाऊस आला अचानक, थंडी पडली जास्त तर त्याला व्हायरस वगैरे येऊ शकतो.
हां,
त्याच्यामुळे ते चार चार दिवसांनी फवारणी गरजे करावीच लागते.
करावीच लागते. हं.
तर दादा, मगाशी तू जे मल्चिंग म्हणालास ते मल्चिंग कशासाठी केलंय आणि का करतायत हे सगळं?
हे मल्चिंग केल्यामुळे काय होतं माहिती आहे, इथे न जो तण येतो एक्स्ट्रा, तो तण येत नाही. शेतकऱ्यांच्या तणापासून ते पीक वाचतं. तण येत न आल्यामुळे काय होतं, पीक जोमदार येतं, तो नडणीचा खर्च वाचतो.
हम्म.
आणि नाहीतर आम्ही अगोदर पाटा पद्धतीने करायचो, त्याच्यामुळे भरपूर तण यायचे आणि ते तण काढायला माणसंही ख-, भरपूर लागायची, त्याच्यामुळे खर्च वाढायचा आमचा. ते हे आता नडणीचा खर्च वाचतो आमचा आणि रोपही जोमदार येतो, पाणी कमी लागतं, पा पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, त्याच्यामुळे हे मल्चिंग आम्ही करतो.
साधारणपणे किती माणसं सध्या तुझ्याकडे कामाला आहेत?
सध्या रेग्युलर माझ्याकडे तीन ते चार माणसं कामाला आहेत. एक दहा किलोचं फळ आहे.
कलिंगड पिकलंय ते.
हे बघ, इथे ना आवाज असा येतो, असा आवाज येतो.
हम्म.
आणि याच्या देठाकडे ना हे बघ, हे सुकतं तंतू त्याचा, हा सुकलेला तंतू म्हणजे तयार झाला आहे.
हां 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 तयार झाले.
हम्म.
ओके.
हे आता काढायचं, नाही तर तो आता ह्या कलिंगड तयार झालं नाही, हे त्याचा तंतू भाऊ
हम्म, हम्म.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
असा ओला आहे ना, हे सुद्धा तयार झालं आहे. कुठचं कुठचं असतात ना दाखवतो, कशी तयार झाली. हां हा बघा, हा बघा, हा तंतू ओला आहे, हे कोवळं आहे, ह्याला अजून आठ दहा दिवस झाले पाहिजे.
हम्म. हम्म.
हे झालं आहे, हे आपण कापू शकतो, तयार फळ आहे, कापूया आपण इथे.
हम्म.
हे बघ, कलिंगड तयार झालेलं आहे एकदम शंभर टक्के.
वा, मस्त ना.
हम्म. गोड आहे.
साठ दिवस झाले आज बरोबर, एकवीस तारखेचं हे आहे आज, जवळ ते साठ दिवस झाले आज.
तर मंडळी, दादा काकाचे आभार मानूया की त्याने आज आपल्याला त्याच्या शेतात यायची परवानगी दिली, इथे शूट करायची आपल्याला संधी दिली आणि कलिंगडाचं उत्पादन कसं घ्यायचं याची योग्य ती माहिती दिली. दादा काका, खूप खूप thank you. आणि कलिंगड खरंच खूप छान आहे. आता आम्ही ते खात खात मस्त एन्जॉय करतो. तोपर्यंत तुमचा निरोप घेते आणि पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
माझं कॉल लागली तर ते माझा नंबर.
हां, आणि अजून एक मला सांगायचं आहे की अशी कलिंगडं जर तुम्हाला हवी असतील तर दादा काकाचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर कृपया त्याला कॉन्टॅक्ट नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे कनेक्टेड.
धन्यवाद.